इथे उपस्थित लोकप्रिय आमदार विद्याताई चव्हाण मॅडम यांना विनंती करते की सर्व महिलांना त्यांनी मार्गदर्शन करावे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी विद्याताईंचं स्वागत करायचं.
आजच्या आपल्या महिला आघाडीच्या सभेच्या प्रमुख पाहुण्या आपल्या रश्मिताई वहिनी, विचारेताई, सुषमाताई, रंजनाताई, सलुजाताई, नीला लिमयेताई, ज्योती ठाकरे, मला असं वाटतं व्यासपीठावरील सर्व माझ्या सन्माननीय भगिनींनो आणि समोर बसलेल्या भावांनो आणि बहिणींनो, आता निवडणुका लोकसभेच्या चालू आहेत. आज पण काही ठिकाणी मतदान झालेलं आहे. वीस तारखेला आपल्या इथे मतदान आहे. या हॉलमध्ये बसलेल्या सर्व महिला आणि ज्या येऊ शकल्या नसतील अशा आपल्या सर्व मैत्रिणींना सांगायचं आहे, पदर खोचून कामाला लागा. प्रत्येक महिलेने किमान रोजची दहा दहा वीस वीस घरं फिरलं पाहिजे. आपण असं बिलकुल म्हणता कामा नये की मला कोणी सांगितलं नाही, मला कोणी बोलवलं नाही, बिलकुल नाही. हे आपल्याला करायचंच आहे आणि यावेळेस मोदी सरकार हटवल्याशिवाय गप्प बसायचं नाही. बरोबर आहे की नाही? जसं अर्जुनाला फक्त तो माशाचा डोळा दिसत होता, तसा फक्त लोकसभेच्या निवडणुकांमध्ये केंद्रातलं हे मोदी सरकार घालवलंच पाहिजे, एवढा एकच विचार आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये असला पाहिजे. दुसरा तिसरा कुठलाही मान पान सन्मान सगळं राहू द्या. कारण झालंय असंच की दोन हजार चौदा साली जेव्हा मोदीजी भाषणं करायचे तेव्हा लोकांना इतकं खरं वाटायचं की वा वा वा, त्यावेळी सिलेंडर चारशे रुपयाला होता आणि ते म्हणायचे सिलेंडर मैं साडेतीनशे रुपये करूंगा. आज सिलेंडर बाराशे रुपये झालं तरी मोदी साहेबांना होश नाहीये. पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, डिझेल नंतर सगळी महागाई प्रचंड वाढली, महागाईचा भडका उडावला तरी मोदी मूग गिळून गप्प बसलेले आहेत. मला आठवतं पूर्वी आम्ही मृणालताई गोरे, अहिल्याताई रांगणेकर, अरे काय महागाई झाली की नुसत्या मंत्रालयापर्यंत मोर्चे न्यायचा, सगळ्या मंत्रालयात दाणादाण उडायची आणि आज इतकी प्रचंड महागाई झाली आहे, पण आपल्याला कोणाला काहीच वाटत नाही. आपण महिलांनी पेटून उठलं पाहिजे की ही महागाई कमी झालीच पाहिजे. गोडं तेल म्हणजे गरिबाने खायचं काय, चटणी भाकरी खायचं म्हटलं, कांदा खायचं म्हटलं तरी ते परवडणारं नाही. दोनशे रुपये किलो तेल झालेलं आहे, गोडं तेल दोनशे रुपये डाळी झालेले आहेत. काय खाणार? मटण मासे खाणाऱ्यांचं हे भाजपाला वाटतं ते तर मटण मच्छी खाऊच नका म्हणतात.
म्हणजे कसं होणार ते कळत नाहीये. पण हे सगळं भयंकर प्रचंड महागाई वाढली आणि मोदी कुठेही बोलायला तयार नाही. आणि म्हणायचं काय, तुमच्याकडे पंतप्रधानाचा चेहरा आहे कुठे, कोण आहे? आमच्या बघ, आमच्याकडे बघा चेहरा आहे. अहो तुमचा चेहरा बघून बघून कंटाळलो आम्ही. पेट्रोल पंपावर जा तोच चेहरा, शौचालयावर जा तोच चेहरा, सेल्फी काढायला जा तोच चेहरा. आता हा हसरा चेहरा बघून म्हणजे लोक महागाईने त्रस्त आहे आणि तुम्ही हसताय. एवढा कंटाळा आलेला आहे ना की आमच्या चेहऱ्याची काळजी करू नका. आमच्याकडे जो पंतप्रधान पदाचा चेहरा असेल तो आपोआप येईल, तुम्ही काळजी करू नका. पण तुमचा हा निर्लज्जपणे हसणारा चेहरा बघितला की आम्हाला संताप होतो, तळपायाची आग आमची मस्तकात जाते, असं आता सांगायची वेळ आली. आणि ते आपल्याला सांगायची आपली हिंमत आहे का नाही? आहे ना, मग बोलायला पाहिजे, घाबरायचं कशाला? आता घाबरण्याचे दिवस गेले. ह्या देशामध्ये फक्त दोनच माणसं बोलतायत, एक राहुल गांधी आणि दुसरे आपले संजय राऊत. जोरदार निर्भीडपणे बोलतायत. म्हणून आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे आणि आपण कोणालाही घाबरायचं नाही. पहिली गोष्ट ही लक्षात ठेवा, कारण ही आता महागाई डोक्यावरनं गेलेली आहे. बेरोजगारी, आता तरुण मुलांना शिकून सुद्धा नोकऱ्या नाही आहेत आणि ते मुलं असे पेटून उठले पाहिजे तरुण मुलं. आणि निश्चितच या निवडणुकांमध्ये हे तरुण मुलं आपलं मतदान मोदींच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु म्हणून आपल्याला घराघरात फिरलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि हे सगळं करून लोकांना जागं केलं पाहिजे. आज उद्धवजींच्या शिवसेनेला म्हणतायत तुमची बाळासाहेबांची सेना नाही, आमची म्हणे बाळासाहेबांची सेना. अहो हे काय चाललंय? इकडे शरद पवार साहेबांना म्हणतायत तुमची राष्ट्रवादी नाही, आमची खरी राष्ट्रवादी. अहो लोकांना माहिती आहे, तुम्ही ते ईडी, इन्कम टॅक्सच्या धाडी ह्या सगळ्या टाकल्यानंतर लोक घाबरून तिकडे पळालेले आहेत. आणि इकडे तर पन्नास खोके एकदम ओके. तुम्ही कुठे गुवाहाटीला गेले होते ना, आठवतं ना? हे सगळं विसरायचं नाहीये, हे निवडणुकांच्या वेळीस विसरायचं नाहीये. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की हे प्रचंड जे काय झालेले अत्याचार आहेत, म्हणजे त्यांना असं वाटतं आम्ही ईडी लावली, आम्ही इन्कम टॅक्सच्या धाडी टाकल्या, जेलमध्ये जायला नेते घाबरले आणि त्यांच्याकडे पळून गेले, शरणागती पत्करली. परंतु आपण विसरायचं नाही. भाजपला काय वाटतं आम्ही काही केलंच नाहीये, सगळे आमच्याकडेच येणार आहेत.
आधी त्यांनी शिवसेना फोडली, मग त्यांना असं वाटलं शिंद्यांचं अस्तित्व काय ठाण्यापुरता कुठेतरी मर्यादित आहे, महाराष्ट्रात काय? मग महाराष्ट्रात ज्याचं वजन आहे अशा दादाला उचललं पाहिजे. आणि म्हणून दादाच्या वरती, त्यांच्या घराण्यातल्या त्यांच्या बहिणींवरती, सगळ्यांवरती ईडीच्या आणि याच्या चौकशा लावल्या आणि मग अजितदादांना तिकडे ओढलं, राष्ट्रवादी फोडली आणि ते कमी पडलं. ट्रिपल इंजिन झाल्यानंतर मनसेचं एक खरं इंजिन त्यांनी लावण्याचा प्रयत्न केलाय. अरे लाव रे तो व्हिडिओ, आता कुठले व्हिडिओ लावणार आहात, आता कुठले व्हिडिओ लावणार, असा प्रश्न आता जनतेनं विचारला पाहिजे. तर हे सगळं आपण निवडणुकांच्या वेळीस विसरायचं नाही. आणि म्हणून तुम्ही जय श्रीराम म्हणता आणि आम्ही जय सियाराम म्हटलं तर तुम्हाला का सीतेचं नाव घेतलं की तुमच्या पोटात का दुखतं? आम्ही जय भवानी म्हटलं तर तुम्हाला का चालत नाही? आम्ही हर हर महा